अगोदरच्या भागामध्ये आपण दह्याचे गुण काय हे समजून घेतले. आता या भागामध्ये दही योग्य नियम पाळून जर का आपण खाण्यात वापरले तर ते कोणकोणत्या आजारामध्ये आपल्याला वापरता येते हे समजून घ्यायचे आहे. नमस्कार, मी वैद्य दीपक खेडेकर. या भागामध्ये आपण हे समजून घेणार आहोत की दही हे कोणकोणत्या आजारामध्ये आपल्याला घेता येतं. पहिला त्याचा उपयोग आहे ज्या व्यक्तींना अरुची म्हणजे ज्या व्यक्तींच्या तोंडाची चव गेलेली अशा व्यक्तींसाठी ते उपयुक्त आहे. दुसरा त्याचा उपयोग आहे थंडी वाजून येणारी मुदतीचे ताप, म्हणजे ठराविक दिवसानंतर थंडी वाजून येणारा ताप या आजारामध्ये सुद्धा दही घेणं उपयुक्त ठरतं. तिसरा त्याचा उपयोग आहे ज्या व्यक्तींना लघवीचे त्रास होतात, म्हणजे लघवी अडखळत होणे, लघवीला आग होणे, लघवी करताना दुखणे, लघवी करताना थेंब थेंब लघवी होणे अशा आजारामध्ये किंवा मुतखड्याचा ज्यांना त्रास आहे अशा आजारामध्ये गोड दही किंवा दह्याचं वरचं पाणी आपण घेऊ शकतो. तिसरा त्याचा उपयोग होतो तो म्हणजे कुंद सर्दी. कुंद सर्दी म्हणजे नाक, सायनस, कपाळ या ठिकाणी कफाचा खूप संचय झालेला असतो, पण तो किती प्रयत्न केला तर तो बाहेर निघत नाही. अशा कुंद सर्दीमध्ये दही आपल्याला औषध म्हणून वापरता येतं. आणि सर्वात शेवटचा प्रकार तो म्हणजे पोटाचे आजार. असे पोटाचे आजार ज्यामध्ये काही दिवस मलबद्धता आणि काही दिवस वारंवार होणारी पातळ किंवा चिकट संडास असं आलटून पालटून ज्यांना लक्षण असतात अशा रुग्णांना सुद्धा दही हे घेता येतं. पण या कंडिशनमध्ये आपल्याला दही हे रुक्ष दही घ्यावं लागतं. तर रुक्ष दही म्हणजे काय की आपण दुधाला विरजन लावून दही बनवतो. रुक्ष दह्यामध्ये आपण जे दूध वापरणार आहोत त्याच्यावरची साय बाजूला काढून त्या दुधाला विरजन लावून जे दही बनतं त्याला रुक्ष दही म्हणतात. असे रुक्ष दही आपण या पोटाच्या आजारामध्ये वापरू शकतो. ही झाली आता दही कोणकोणत्या आजारात चालते त्याची माहिती. आता योग्य नियम न पाळता जर आपण दही खाण्याचे सुरूच ठेवले तर त्यातून कोणकोणते आजार उद्भवतात, कोणकोणते आजार निर्माण होतात हे जर का समजून घ्यायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर दह्यावरील आमचा व्हिडिओ क्रमांक तीन बघायला विसरू नका. धन्यवाद.